awazbaglancha.
Satana येथे महाराष्ट्र वाणी युवा मंचच्या वतीनं वाणी समाजातील ज्या व्यक्तींच्या विवाहास 50 वर्ष पूर्ण होऊन सुखी संसार पुर्णत्वास नेला अशा दांपत्यांचा विवाह सुवर्णबंधन कृतज्ञता सोहळा लाडशाखीय वाणी समाज मंगल कार्यालय सटाणा येथे उत्साहात आणि भावनिक वातावरणामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला शुभाशीर्वाद देण्यासाठी विशेष अतिथी म्हणून कुकुरमुंडे गुजरात येथील परमपूज्य श्री उद्धवजी महाराज हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समको बँकेचे माजी चेअरमन श्रीधर कोठावदे हे होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय प्रबोधन संस्था अध्यक्ष सुनील नेरकर, महाराष्ट्र वाणी युवा मंच प्रदेशाध्यक्ष राजेंद्र पाचपुते, लाडशाखीय वाणी समाज मंडळ विश्वस्त अध्यक्ष किशोर राणे, कार्यकारिणी अध्यक्ष देविदास येवला, महिला मंच अध्यक्ष अलका राणे हे उपस्थित होते. परमपूज्य श्री उद्धवजी महाराज यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनामुळे संपूर्ण सभागृह आध्यात्मिकतेने भारावून गेले. श्री नेरकर यांनी आपल्या भाषणामध्ये सध्या समाजामध्ये सुरू असलेल्या वैवाहिक समस्यावर परखडपणे भाष्य करत समाजानं काय करावं यासाठी मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय भाषणात श्री कोठावदे यांनी आजच्या तरुण पिढीला सहजीवनाचे खरे अर्थ समजावून सांगितले. माणसाच्या आयुष्यात अनेक टप्पे येतात, पण 50 वर्षांचे एकत्रित सहजीवन म्हणजे खरं तर एक सुंदर प्रेरणादायी प्रवास. या प्रवासाचा गौरव करणारा आणि आदर्श दाम्पत्यांचा सन्मान करणारा विवाह सुवर्णबंधन कृतज्ञता सोहळा महाराष्ट्र वाणी युवा मंच सटाणा बागलान आणि महाराष्ट्र वाणी महिला मंच सटाणा यांच्या संयुक्त विद्यमाने अत्यंत उत्साहात आणि भावनिक वातावरणामध्ये संपन्न झाला. बागलाण तालुक्यातील वाणी समाजातील अशा सर्व ज्येष्ठ दाम्पत्यांचा या कार्यक्रमात गौरव करण्यात आला, ज्यांनी विवाहाच्या 50 वर्षांचा टप्पा गाठून आपल्या नात्यातील प्रेम, समजूत आणि सहकार्याची सुंदर ठेव जपली. त्यांचा हा सहजीवनाचा सुवर्ण महोत्सव संपूर्ण समाजासाठी एक आदर्श ठरावा या उद्देशाने हा सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमात सुवर्णविवाह झालेल्या दाम्पत्यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. त्यांच्या सहजीवनातील अनुभव ऐकताना उपस्थितांच्या डोळ्यातून नकळत आनंदाश्रूही वाहत होते. हा कार्यक्रम म्हणजे एक सामाजिक समविचार, सहकार आणि संस्कारांचा उत्सव होता. जुन्या पिढीचा सन्मान करताना नव्या पिढीला प्रेम, सहकार्य आणि समर्पणाची शिकवण देणारा एक अमूल्य ठेवा ठरला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जगदीश बधाण, योगेश अमृतकार, महेंद्र येवला, अलका राणे, भूषण धामणे, अभिजित बागड, प्रवीण बागड, सारंग घोटाडे, तुषार येवला, विवेक ढोमणे, नयन नेरकर, पारस बागड, गणेश धामणे, कल्पेश अमृतकर, अनिल येवला, दिगंबर ब्राह्मणकार, निलेश अमृतकर, नितीन बधाण, गोकुळ शिरोडे, योगिता शिरोरे, अर्चना नेरकर, सौ संगीता खाणकरी, वेदश्री अमृतकर, अर्पणा येवलकर आदींसह महाराष्ट्र वाणी युवा मंच सदस्यांनी परिश्रम घेतलाय. या सोहळ्यामध्ये वाणी समाजातील समाजबांधव, महिला आणि युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
रामचंद्र
भगवान की
जय, हनुमान संत यशवंतराव महाराज की जय.
की जय.
जय श्रीराम, जय श्रीराम. नमस्कार करा सर्वांनी. नमस्कार.
Very good. बोला यशवंत महाराज की, सियावर प्रभू रामचंद्र की. अरे वा, किती छान टाळ्या वाजवायचं, जोरदार टाळ्या वाजवायचं. सुंदर, वा वा वा. आता फक्त एक नम्र विनंती पुन्हा एकदा करतो. आता हा तुम्ही पाद्यपूजन सोहळा केला, हा तुम्हाला आता घरी सुद्धा करायचा आहे. नुसता हा सोहळा नाही, तर आपल्या आईवडिलांना आपल्याला जीव लावायचा आहे. हे मात्र प्रकर्षाने सगळ्यांनी पाळायचं आहे.